चल लवकर
हो.
ये इकडं बस.
कधी आला होतास?
किती दिवसापासून भेट नव्हती होत, बरं झालं आज झाली ती.
हम्म. तुला माहिती ना माझ्या घरी प्रॉब्लेम असतात.
आज तर तू भेटायला इकडं बरं झालं मी इकडं आलतो ती.
आणि तू कस काय आला म्हणजे घरी काय सांगितलं?
घरी म्हणजे आलो असं तुला भेटायसाठी, घरी काय सांगायची गरज आहे तेव्हा?
बरं आहे बाबा तुझं तरी.
घरी तिला सांगितलं चाललोय मित्राकडे, काय एवढं कोण लक्ष देत नाही माझ्यावर.
बरं आहे मग काय, माझं तर तसं काही नाही. मला असं लपून छपून यावं लागतं.
बरोबर आहे तुला पण छपून. बरं ती आपलं फिरायला जायचं होतं, फिरायला जायचा प्लॅन होता.
हम्म. कधी?
तुला किती जमन सांग?
कधी पण चालेल. कुठे जायचं मग फिरायला?
जाऊ ना कुठतरी, तुला जिथं जमन तिथं जाऊ. दोन दिवस जर टाइम असला ना येऊ मग तिकडे बाहेर फिरून.
चालेल, लोणावळ्याला जाऊ मग.
चालतंय बघ कर ही आपण गाडी करू चार चाकीन जाऊ फिरायला.
हम्म, जा. तसं यात काय आणलंय तू?
अरे ही साडी आणली तुला, बघ ना
खरंच? अरे वा, खूप मस्त आहे.
आहे का चांगली का? अरे दोन दिवस चॉईस करत होतो हिला.
अरे वा, खूप भारी आहे. आवडली मला.
अरे दुकानातली ना सगळ्या टॉपची साडी ही.
हा.
तो कितीची विचारलंच नाही,
कितीची?
कितीची असेल?
सांग की मग, मला काय माहिती, तूच घेतली.
अरे कांद्याची अख्खी पट्टी आलेली, सगळी पट्टी घालून साडी घेतली, चाळीस हजाराची साडी आहे.
चाळीस हजार?
हा मग
बापरे, एवढी महाग?
मग तुझ्यापेक्षा काय अप्रूप आहे काय ती?
खरंच किती प्रेम आहे तुझं माझ्यावर.
अरे लय प्रेम करतो मी तुझ्यावर. बरं ऐक, आता ही फिरायला गेलोत ना ह्याच्यापेक्षा भारी घेऊ अजून एक.
हा, आपण फिरायला जाताना मी हीच घालून जाईल.
चालतं हीच घाल.
हम्म.
आणि ही साडी तुला सांगू का, अख्खे चार दिवस गेले ह्याच्यात.
हा,
शेवटी जटून जटून चार दुकानाची हेलपट मारून ही आणली तुला.
भारी.
चांगली ना?
हम्म.
खरं आवडली का?
हा.
तुला गोऱ्या कलरला लय भारी वाटत नाही.
हा ना, आपण फिरायला जाताना मग मी हीच घालीन.
हा हा नीट जपून ठेव त्याला.
हा, ठेवते आता जरा मस्त. बोल मग आता काय.
अरे काय तू काय बोला ना आता, मीच इतक्या वेळ बोलतो होतो की.
अगं भैया, काय झालं यांना? अहो काय झालं?
वहिनी बघवत नाही, बघवत नाही. काय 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 पाप केलं आयुष्यात तुम्ही?
काय
हा?
मी आणि काय काय झालं पण?
अहो काय केलेलं आहे तरी तुमचा नवरा.
काय झालं यांना?
अहो काय झालं नाही, पण काय झालं असतं तर बरं झालं असतं.
म्हणजे
असला नवरा मेलेला बरा, काय लक्ष आहे का नाही तुमच्या नवऱ्यावर?
भाऊजी काय बोलताय ते मला कळत नाहीये.
काय म्हणजे काय म्हणजे काय? अहो वहिनी मला सांगा, तुम्ही एखाद्या बँकेचं कर्ज काढलं तुम्ही आणि त्याचा हप्ता पत पिढीत भरलं, जमन का?
हा हा
एखाद्या शेळीला बोकाड झालं आणि ते बोकाड म्हशीला पाजलं, जमन का?
हा. नाही.
अहो हातात कॅडबरी असली तर बाहेर बॉब्या खाल्ल्या तर जमन का?
अहो काय बोलताय तुम्ही?
अहो तुमचा नवरा एवढे चांगले, तुम्ही घरातली हक्काची बायको त्याची, बाहेर काय करतो माहिती तुम्हाला?
हा हम्म. काय करतो?
मी नाही सांगितलं तुम्हाला.
अहो पण काय करतो?
ती तुमच्या शेजारची बाई नाही का?
हा हा ती राधाबाई.
हा, तिला साडी घेऊन आलाय नवरा तुमचा.
हा. काय?
मी माझ्या डोळ्यांनी बघितलं.
हो मला एक साडी नाही कधी विचारली त्यांनी घ्यायची का काय. बघतेच मी आता कुठे आहेत ते.
नाही नाही बघते ना, सोपं नाही राहिलं आता. आणली उद्या करून तर तुमची निम्मी स्टेट जाईन तिला.
नाही नाही असं करून नाही जमायचं. चला भाऊजी कुठे आहेत ते?
हक्काची दोन पोरं शाळेत गेलेत, कुणाची आहेत?
मग मग आमचीच आहेत ना.
आणि मग ती काय उद्या भिका मागते ना रस्त्यानी.
नाही नाही भाऊजी बरं झालं तुम्ही मला सांगितलं. चला आपण पटकन त्यांच्याकडे जाऊ. कुठे आहेत ते आता?
गेले गेले ना असं दोन गोट टाका धरून त्याला, सोडूच नका तुम्ही.
आता सोडतच नाही त्यांना.
अहो तुम्हाला साधे गोनपाट आणलं का कधी त्यांनी?
हम्म चल.
आणि तिला वीस हजाराची साडी, वीस हजाराची. अगं बाबा वीस हजार, मी तर बाप जन्मी पाहिलं नाही वीस हजार कधी.
अयो वीस हजाराची?
निमोनीचा अख्खी पट्टी त्याच्यातच जाते मला वाटतंय.
हो कधी मला मंगळसूत्र सुद्धा सोन्याचं घेतलं नाही, वीस हजाराची साडी.
हे खोटं आहे वय?
हा मग
माझ्याकडे घेऊन आलता का आणि टाकायला, म्हणला मला दहा हजार उसनं दे. सगळा पैसा तिकडे चाललाय बर का.
अयो भाऊजी आता माझ्या संसाराचं काही खरं नाही. चला बरं तुम्ही पहिले.
एवढी चांगली सहकारी संस्था असताना ती खाजगी संस्थांना फेत चालवते, ही तोट्यात गेल्यावर काय करायचं? हा
आता मी सोडतच नाही यांना, बघतेच आता. चल चला.
गोटाच टाका गेले गेले च्या गावात त्याच्या साखर.
बरं असं कधी बघायला भेटतंय नाही भेटतंय माहित नाही. एक काम कर की आता थोडी का त्याशी अंगाला लावून दाखव की साडी. उठ बरं, उठून दाखव.
अरे घेतली असती की नंतर.
उठ उठ, बघ अंगाला लावून दाखव.
वा वा वा, साडी घेताय का नवीन तुम्ही? अं, नवीन दुकान बिकान टाकलं की काय सगळ्या बायांना लोकांना साड्या वाटीतात, फक्त बायको दिसत नाही तुम्हाला. आ वा, कधी मला तर नाही घेतली साडी.
अहो वहिनी तुम्हाला काय, मला पण नाही कधी घेतली.
हा
अहो म्हणजे साडी धोतार बितार असलं कधी नाही घेतलं.
काय ग तुला माझाच नवरा दिसला का? तुझ्या नवरा काय तुला साड्या देत नाही?
ए बाई,
ए यार तसं काय नाही, ते लिंब गोळा केलेलं अं, पैशाच्या ह्यात साडी दिली त्यांना.
मला नाही कधी देत, घरात राब राब राबते ना. हा हिलाच बरी देतात.
तुला का कपाटा साड्या नाहीत का तुला?
आपण ही नवीन बिवीन देतात का कधी? स्वतः घेऊन दिली का? ह्याच्या त्याच्या आलेल्या लग्नाचं त्याच साड्या घालते मी.
नाही नाही वहिनी, लिंब गोळा कराय तीनशे रुपये रोज आहे, वीस हजाराची साडी ही.
हो वीस हजाराची कुठून दिसत ही बाई, शंभर रुपयाला नाही यायची अशी.
यो
मी माझ्या कानाने ऐकले वहिनी, अख्खा बागी काय लावीन बर का यो नवरा.
हा
नऊशे रुपयाची ती तीन दिवसाच्या कामाचे पैसे ते.
काय बोलता राव तुम्ही बहीण?
अहो पण मी म्हणते साडी दिलीच का? आणि तुला पण का माझंच नावावर भेटतो का ग?
बाई मला नाही भेटत, तोच तुम्हाला भेटायला.
अरे ते ए ग- गपकी.
काय ऐकते मी हे?
अगं ती वाटत पडली होती साडी, मग दिली. मला तुला कशाला वाटायला पडलेली?
काय रस्त्यावर पडलेली?
हा मग हा रस्त्यावर पडलेली म्हणून हेल दिली, तुला कशाला मला रस्त्यावर पडलेली?
तुला बरं मीच दिसले रस्ता पडलेली द्यायला.
नाही नाही वहिनी, आपलंच नाणं खोटे, काय करता त्याला आता? अहो नवरा नालायक निघला तुमचा.
तेच म्हणते मी, लिंबात जायला लावलेलं तुम्हाला आणि तुम्ही इकडे येऊन बसलेत का?
तसंच लिंबून इथून आलतो की मग इकडं.
आणि ही काय करते आपल्या शेतात?
मी कशाला येऊ, मी तिकडे चालले होते.
हा तिकडे जायला चांगला शॉर्टकट काढलाय तुम्ही. बरा तुमचा छवी ना ह्याच्या पटांगणाहून गेला.
वाटच इथं नाही की आता.
हा मग आता कुठून जायचं काय, डोक्यावरून जायचं काय?
आता पकडल्या ना नीट बुक, खरं खरं सांगा. तू पण ग, थांब तुझ्या नवऱ्यालाच सांगते आता.
बाई सांग बाई, माझं काही नाही.
एक मिनिट एक मिनिट, तू कोणाच्या ऐकून बांधती मला?
कोणाच्या ऐकण्यावरून मी माझ्या डोळ्याने बघितलंय तुम्हाला दोघांनी इथं. तू एवढा खोटा निघशील ना अजिबात वाटलं नव्हतं. नको खरं बोलू. ही धर तुझी साडी, हं, ही पण नाही देणार. आणि तुझं पण आता वाटोळच करते. माझं वाटोळ केलं ना तू, तुम्हाला तुझ्यासोबत राहायचंच नाही.
अरे तू बघा परत पच तू तुझ्याकडे बघतो आता मी काय आहे ते.
अहो वहिनी
काय गरज आहे तुला लोकांच्या चुकल्या करायची?
काय बघत
हा
नाही नाही चुकल्या करायची म्हणजे तुला काय गरज आहे असले उद्योग करायची? हा
अरे माझं मी काय करीन, माझं मी बघन, तुला काय करायचंय? आता गेली ना माझी बायको माहेराला.
बघितलं का बायको आल्यावर कशी पलटी आणली? तुम्हाला रस्त्यात पडलेली साडी देतोय त्यो.
र- रस्ता
अरा रा मी नसतं ऐकून घेतलं.
ही साडी घाल तूच बाई बाजूला.
ए रस्त्यात पडलेलं ना, रस्त्यात रस्त्यात पडलेलं नाही साडी. चल चल
नाही नाही गेलं का नाही दोन्ही? आता बस उपटीत गावात.
सर मला बघून दे माझी बायको.